हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. 2-3 ताईंचे कमेंट्स होते की ताई आम्हाला नवनाथचं पारायण करायचंय. म्हणजे एका ताईंनी विचारलं होतं की त्यांना म्हणजे मोठा जो ग्रंथ आहे नवनाथांचा ते पारायण करायची खूप इच्छा आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की ताई ते माझ्याने होईल का? तर मी तर तुम्हाला सांगेल म्हणजे की नाही होणार ताई, कारण मी स्वतः ते केलेलं नाही आहे, परंतु खूप मोठा ग्रंथ आहे तो, आपल्याने शक्यच नाही होणं. तर त्यांनी मला ऑप्शन म्हणून विचारलं होतं की ताई मी काय करू, मला नवनाथांचं पारायण करायचंय. आणि 2-3 ताईंनी विचारलं होतं, म्हणजे त्यांना माहिती आहे आपला दिंडोरी प्रणित ग्रंथ हा बघा छोटं नवनाथ, बऱ्याच जणांना माहिती आहे. तर त्या ताईंना माहिती आहे, तर त्यांनी मला विचारलं होतं की छोटं नवनाथ जे आहे त्याचं पारायण कसं करायचं, म्हणजे त्यांना श्रावण महिन्यात नवनाथ या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर मला आज तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायचे आहे. बऱ्याच दिवसांपासून कमेंट्स येत आहे म्हणून मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे. तर नवनाथ ग्रंथाचं जेव्हा आपण पारायण करतो तर नवनाथ म्हणजे 9 महाराज आहेत, म्हणजे आपलं दुःख संकट ते दूर करत असतात. आणि ही जे आहे ना हे नवनाथ, हे 9 जे आहेत नवनाथ महाराज, तर ते आपले सोल्जर आहेत. सोल्जर कसं बघा तिथे म्हणजे बॉर्डरवर आपलं रक्षण करत असतात, तशाच पद्धतीने हे आपलं रक्षण करत असतात. तर विचार करा, जेव्हा आपण नवनाथ ग्रंथाचं पारायण करणार तर तेव्हा काय म्हणजे तुमच्या आयुष्यात बदल नाही होणार, तुम्ही सांगा. इतका सुंदर आणि सोप्या भाषेत, म्हणजे आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला हा ग्रंथ इतका छोटासा करून दिलेला आहे. तर या ग्रंथाचं जेव्हा आपण पारायण करतो तर मनातली कुठलीही इच्छा असो आणि कुठलंही दुःख संकट असो, प्रत्येक दुःख संकट आपलं दूर होत असतं, आपल्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. फक्त मनापासून आपण हे पारायण करायला हवं. तर हे पारायण कसं करावं, कशासाठी करावं, कशा पद्धतीने याचं उद्यापन करावं, तर याबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर जो मोठा ग्रंथ आहे नवनाथांचा त्यात 40 अध्याय आहेत आणि हा जो छोटा ग्रंथ आहे, यात 9 अध्याय आहेत. विचार करा, 40 अध्याय कुठे आणि 9 अध्याय कुठे, म्हणजे 9 अध्याय खूप छोटे छोटे आणि सोप्या भाषेत दिलेला आहे, भाषा सुद्धा सोपी आहे. तर याचं पारायण तुम्ही श्रावण महिन्यात नक्की करा. जर तुमच्या मनात कोणती इच्छा आहे किंवा नजरबाधा, करणीबाधा कोणावर घरावर झाली असेल किंवा तुमच्या घरावर काही संकट आलं असेल, वास्तुदोष, पितृदोष, कुठलीही गोष्ट असो, कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही संकल्पयुक्त याचं पारायण करू शकता. तर याचं पारायण करत असताना तुम्ही 3 दिवसाचं करू शकता, 5 दिवसाचं करू शकता, 7 दिवसाचं करू शकता किंवा 9 दिवसांचं करू शकता किंवा 36 पारायण तुम्ही याची करू शकता. 36 पारायण खूप म्हणजे आपलं जर भाग्य असेल तर आपल्याकडून 36 पारायण नक्की होतात. तर म्हणजे भाग्यात असेल तर ही गोष्ट होणार आहे. म्हणजे नवनाथ महाराजांना करायचं असेल तर ते तुमच्याकडून करून घेतील. तर 36 पारायणं केली तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर कमीत कमी 9 पारायणं तरी करा, किंवा मी तुम्हाला जेवढे सांगितले तेवढे तुम्ही करू शकता. त्यातले जितके करता येतील तितके तुम्हाला श्रावण महिन्यात करायचे. तर याची सुरुवात करत असताना तुम्ही कुठल्याही दिवसापासून करू शकता, फक्त दिवस हा शुभ असावा. आता श्रावण महिना आहे संपूर्ण, तर तो शुभच असणार. तर श्रावण महिन्याच्या कुठल्याही दिवसापासून तुम्ही याची सुरुवात करू शकता. तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे, तुम्ही किती दिवसांचे पारायण करणार, तुम्ही कशासाठी हे पारायण करत आहात असं तुम्हाला नवनाथ महाराजांना सांगायचं आहे. तर ते पारायण करत असताना आधी तुम्हाला पूजेची मांडणी करायची, एक पाट घ्यायचा, त्या पाटावर कापड टाकल्यानंतर तुम्हाला 9 अक्षदांचं आसन द्यायचं आहे. 9 अक्षदांचं आसन दिल्यानंतर त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि प्रत्येक तांदळाच्या राशीवर तुम्हाला एक सुपारी ठेवायची, म्हणजे एक एक सुपारी त्याच्यावर ठेवायची. आता हे तुम्ही आसन दिलं अक्षदांचं, त्यावर एक सुपारी ठेवली, दुसऱ्या अक्षदांच्या आसनावर दुसरी सुपारी ठेवायची. अशा तुम्हाला 9 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. 9 सुपाऱ्या म्हणजे कसं असतं की नवनाथ महाराजांचा आपल्याकडे फोटो नसतो, तर त्यासाठी आपल्याला 9 सुपाऱ्या ठेवायच्या असतात. किंवा तुमच्याकडे फोटो असेल, पोथी आहे तरी सुद्धा तुम्हाला त्या 9 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. आणि 9 सुपाऱ्या म्हणजे नवनाथ महाराज, तर त्यांचं ते प्रतीक समजून आपण त्या सुपाऱ्यांची पूजा करायची. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दत्त महाराजांचा एखादा 11 किंवा 21 वेळा मंत्र म्हणून त्या सुपाऱ्यांचा अभिषेक सुद्धा करू शकता तांबडा घेऊन. नसेल करायचं तर अशाच्या अशा सुपाऱ्या, म्हणजे फक्त सुपाऱ्या काय करा, गंगाजलाने धुवून पुसून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला ते ठेवायचे आहे आणि त्यांची विधिवत पूजा करायची, फूल वगैरे त्यांना अर्पण करा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर तुम्हाला याचं पठण करायचंय. आता हा जो ग्रंथ आहे आपला छोटा 9 अध्यायांचा, हा ग्रंथ तुम्हाला असा ठेवायचा आहे आणि या ग्रंथाची तुम्हाला हळद कुंकू अर्पण करून पूजा करायची, एक फूल अर्पण करायचं. या ग्रंथाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची. नवनाथ महाराजांचा फोटो असेल तर फोटो सुद्धा ठेवू शकता किंवा दत्त महाराजांचा, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला कळस ठेवायचा असेल नारळ तर तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता, नसेल ठेवायचा तर नाही ठेवला तरी सुद्धा चालेल. हे पारायण स्त्री पुरुष किंवा मोठे मुलं असतील तर ते सुद्धा करू शकतात. तर हे पारायण करत असताना सगळ्यात आधी स्वामी स्तवन याचं पठण करायचंय. आधी स्वामी स्तवनने सुरुवात करायची, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थांची तुम्हाला करायची आहे. एक माळ नवार्ण मंत्राची करायची आहे. ओम एम रीम क्लीम चामुंडा विच्च या मंत्राची तुम्हाला एक माळ करायची आहे. एक माळ शाबरी मंत्राची करायची आहे. ओम श्री गोरक्षाय नमः या मंत्राची एक माळ करायची आणि त्यानंतर गणपती अथर्व शीर्षम याचं एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि त्यानंतर अध्याय पहिला. तर हे बघा, 1 2 3 4 5 6 7, 8, 8 पानांचा एक अध्याय आहे. काहीच वेळ लागणार नाही. म्हणजे याला तुम्हाला पठण करायला फक्त मोजून 1.5 तास लागणार आहे. 1.5 तासात तुमचं हे पारायण होणार आहे. तर आता तुम्ही ठरवा, कमीत कमी म्हणजे तुम्हाला नसेल शक्य 9 दिवसांचं तर याचं पारायण तुम्ही 1 दिवसांचं सुद्धा करू शकतात. नाही शक्य झालं 3 दिवसाचं, 5 दिवसांचं, 7 दिवसांचं, 9 दिवसांचं किंवा 36 पारायण नसेल तुम्हाला शक्य करणं तर तुम्ही 1 दिवसाचं सुद्धा करू शकतात. अगदी मनापासून करा, पूर्ण श्रद्धेने करा, तर नक्कीच तुमच्या मनातली कुठली इच्छा पूर्ण होणार आहे. आपल्या मनात श्रद्धा असेल देवाविषयी किंवा तेवढी आपली भक्ती असेल, तेवढा आपला विश्वास असेल देवावर, तर नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. असा हा प्रभावशाली ग्रंथ आहे. तर याचं पारायण तुम्ही नक्की करा. आता तुम्ही जेवढे पारायण करणार तर आता महिलांनी ठरवायचं आहे पारायण करत असताना की कशा पद्धत. आता हे पारायण करत असताना तुम्हाला यात दत्त महाराजांची आरती आहे, नवनाथ महाराजांची आरती आहे, तर तुम्हाला सकाळ सायंकाळ या 2 आरत्या म्हणायच्या आहे आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणजे आपण जो घरात बनवतो, जो तुम्ही स्वयंपाक करणार भाजी पोळीचा, तो दाखवा. एक वेळ दाखवा किंवा दोघं वेळ दाखवलं तरी सुद्धा चालेल. आरती पण तुम्हाला शक्य असेल दोघं वेळ दोघं वेळ करा किंवा एक वेळ केली तरी सुद्धा चालेल. आणि हे करत असताना तुम्हाला याची जी सांगता आहे तर याची सांगता तुम्हाला शेवटच्या दिवशी करायची आहे. शेवटच्या दिवशी सांगता करताना तुम्हाला 9 मुलांना जेवायला बोलवायचं आहे. मुगाच्या डाळीची खिचडी, त्यानंतर घेवड्याची भाजी, दही असेल किंवा ताक असेल, हा तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे म्हणजे नैवेद्य म्हणून महाराजांसाठी. आणि त्यानंतर 9 मुलांना घरी बोलवायचं आणि त्यांना हा नैवेद्य तुम्ही जेवायला द्यायचं. म्हणजे त्यांना आधी जेवायला द्यायचं, त्यांना म्हणजे ते 9 मुलं तुमच्या घरी जेव्हा येणार आहेत तर ते म्हणजे नवनाथ महाराज येणार आहेत. तर ते आल्यानंतर त्यांचा नैवेद्य ग्रहण करून झाल्यानंतर तुम्हाला आधी म्हणजे तुम्ही जी पूजेची मांडणी केली त्याला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर त्या मुलांना जेवायला द्यायचं आणि त्यानंतर तुम्ही जेवण ग्रहण करायचं. अशा पद्धतीने तुम्हाला याची सांगता करायची. कुठलंही पारायण आपण करतो तर त्याची सांगता करणं गरजेचं असतं. आणि हे व्रत करत असताना मध्ये महिलांचे पिरियड्स आले तर काय करायचं, तर यासाठी मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुमची डेट बघूनच तुम्ही करा. तुम्हाला जर मध्ये पिरियड्स आलेले चालणारच नाही, म्हणजे हे पारायण करत असताना मध्ये खंड पडायला नको, त्यासाठी तुम्हाला जेवढे दिवस शक्य असेल तेवढे दिवसांचं करा. तर 36 पारायण जर तुम्ही करणार तर तुम्ही संकल्पयुक्त नाही केलं तरी सुद्धा चालेल, म्हणजे तुमची इच्छा म्हणून तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त करत असताना तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, म्हणजे तुमचं पिरियडची डेट असेल तर तुम्ही जास्त दिवसांचा संकल्प करू नका. जर डेट नसेल तर तुम्ही जास्त दिवसांचं करू शकता, कारण या पारायणाला खंड पाडलेला चालत नाही, अखंड हे पारायण व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने करायचं. आणि तुम्हाला उपवास वगैरे करायची काहीही गरज नाही. फक्त तुम्हाला याचं पारायण करत असताना म्हणजे जसं आपण गुरुचरित्राचं करतो, खाली जमिनीवर झोपतो, तशा पद्धतीने तुम्हाला जमिनीवर झोपायचं आहे. परंतु काही वयस्कर मंडळी असतील किंवा कोणाचं काही गुडघ्यांचं वगैरे ऑपरेशन झालं असेल, काही त्रास होत असेल तर तुम्ही बेडवर झोपलं तरी सुद्धा चालेल, परंतु गादी घ्यायची नाही, ती गादी आपण वापरलेली असते. तर एखादी गोधडी घ्या आणि तिला स्वच्छ धुवून घ्या, ती गोधडी टाकून म्हणजे गोधडी बेडवर टाकायची आणि त्यानंतर झोपायचं. आणि पिलोचे जे कवर असतं आपलं, म्हणजे उशीचं जे कवर असतं आपलं, तर ते सुद्धा स्वच्छ धुतलेलं असावं. एवढे नियम तुम्हाला पाळायचे. ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं. तुमचं पारायण सुरू आहे तोपर्यंत ब्रह्मचर्याचं पालन करायचं, मांसाहार करायचा नाही, एवढंच तुम्हाला पाळायचं आहे. तर अशा पद्धतीने याचं पारायण आणि याची सांगता करायची आहे. तर अशा पद्धतीने याचं पारायण करायचं आहे. तर कोण कोण हे पारायण करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बरीच मी तुम्हाला माहिती दिली तरी सुद्धा तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.